बीडमध्ये ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा झाला आणि त्याचं नेतृत्व अनेक नेत्यांच्या सोबतीनं केलं ते chhagan bhujbal यांनी. chhagan bhujbal यांनी manoj jarange आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर जोरदार टीका केली, हवं तर म्हणा की हल्लाबोल केला. हे सगळं होत असताना मराठा समाजामध्ये सुद्धा प्रतिक्रिया उमटल्या आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी मात्र त्यांची काहीतरी गफलत झाली, त्यांचा गैरसमज झाला असं म्हणून अत्यंत संयमित पद्धतीनं आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. दुसरीकडे भुजबळांच्या भाषणानंतर manoj jarange यांनी सुद्धा पत्रकार परिषद नेहमीप्रमाणे घेतली आणि त्यांनी उत्तर दिलं. भाषेचा स्तर थोडा खालावताना आपण manoj jarange यांच्या भाषणातही पाहिला आणि आक्रमक होताना भुजबळ सुद्धा काहीच वेगळं आणि विचित्र वाटेल असं बोलले. या सगळ्या यांच्या दोघांच्या लढाईमध्ये ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा हा पुन्हा एकदा पेटलाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अगोदर. दुसरीकडे राधाकृष्ण विखे पाटील यांना छत्रपती संभाजीनगरमध्ये काही दिवसांपूर्वी नुकताच घेराव घातला होता आणि तेव्हा मराठा समाजासाठी काढलेला हा GR फसवा तर नाही ना अशी थेट त्यांनी विचारणाच केली. अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष आणि मराठा आरक्षण विषयक अभ्यासक राजेंद्र कोंढरे साहेब पुण्याहून माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत. या मुद्द्यावरच त्यांची मी मुलाखत थेट घेतोय. अनेक प्रश्न आहेत त्याची ती उत्तरं देतील. खूप नमस्कार कोंढरे साहेब. आपण बातचीत करूच, संवादाला आपण सुरुवात करूच, अनेक प्रश्न आहेत, पण त्या अगोदर chhagan bhujbal यांनी काय वक्तव्य केलं बीडच्या ओबीसी महाएल्गार मेळाव्यात ते आधी आपण पाहूया.
नमस्कार.
ओबीसीच्या मुळावर उठलेले असतील, ती कुण्याही समाजाचे नेते असू दे, त्यांना धाराशिव केले, आडवे करा, त्यांना आडवे करा, एवढंच तुम्हाला मी सांगतो. निवडणुका आता येत आहे, निवडणुका येतात, लहान लहान निवडणुका येतात, एवढंच करा. धनगर उभा राहिला तर माळी नको, माळी उभा राहिला तर तिथे वंजारी नको. एक वन एका विरुद्ध एक लढा, विजय तुमचा आहे. दलित तर त्यांनी सांगितलं.
भुजबळांचे आपण वक्तव्य पाहिलं बीडच्या भाषणामधलं. त्यानंतर manoj jarange यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यातला एक छोटासा तुकडा बघूया काय म्हणतात भुजबळांच्या बद्दल किंवा आरक्षणाच्या मुद्द्यावर. जरांगे.
तुमचा वैयक्तिक विषय आहे, तुम्ही तुमचं आपलं वैयक्तिक तुम्ही तुमचं बघा. वैयक्तिक कुणाच्याही मॅटरमध्ये आपण पडत नाहीत. कुणाच्या 40 लफडे असू नाही तर 50 असो, वैयक्तिक याच्यात आपण कधीही पडत नाही.
दिलं, काढून दिलं त्यांना. विचारून घे, फोन लावून बोलत असला तिला तर काढून दिलं का नाही. माझ्याकडे दुसरा असता तर म्हणला असता काढा उकरून याचा, आता द्यायला तयार आहे ती ना, ती जोडतो लय गाबाळे म्हणती ती, आणि सगळं काय आहे ती 30-35 वर्षाचं वाईटापासून चांगल्यापर्यंत सगळं आहे. म्हणलं जावा तुम्ही.
चला, manoj jarange यांनी हे जे वक्तव्य केलं त्याचं थेट कनेक्शन होतं धनंजय मुंडे आणि करुणा मुंडेंबद्दल. म्हणजे आरक्षणाच्या या लढाईमध्ये तुम्ही बघा, जेव्हा धनंजय मुंडे काल आक्रमक झाले भुजबळांच्या सोबतीनं manoj jarange यांच्या विरोधात, तेव्हा manoj jarange यांनी पत्रकार परिषदेमध्ये हे सांगून टाकलं की करुणा मुंडे त्यांच्या मुंडेंच्या विरोधामध्ये माझ्याजवळ आल्या होत्या, पण मी त्यांना या सगळ्या लफड्यामध्ये, या सगळ्या त्यांच्या वैयक्तिक प्रकरणामध्ये मी अजिबात पडणार नाही, अन्यथा मला त्यांच्या विरोधात बोलता आलं असतं. असो, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? आरक्षणाचा मुद्दा वेगळा राहिला आणि वैयक्तिक सगळ्या कुलंगड्या भानगडी या सुद्धा बाहेर यायला लागल्या. मुळात भुजबळांनी जी भूमिका मराठा आरक्षणाच्या सरकारच्या GR वर घेतली, राजेंद्र कोंढरे साहेब, पहिली तर प्रतिक्रिया तुमची, रिॲक्शन काय आहे आणि मराठा समाजामध्ये या भुजबळांच्या आक्रमक होण्यामुळे अस्वस्थता निर्माण झाली आहे?
हे ठरवून चाललेलं युद्ध आहे. याचं कारण काय माहिती आहे का? जो GR 2 September रोजी काढलेला आहे त्याचा मुळातच मराठा समाजाला जो प्रचंड महा फायदा होणार आहे असं जे चित्र दोन्ही बाजूनी रंगवलं जातंय ते वास्तवामध्ये खरं नाहीये. तुम्हाला आता काल बबनराव तायवाडेंनी सांगितले ती वस्तुस्थिती आहे. त्यामुळं सरसकट मराठा समाजाचं कुणबीकरण करणार आहे आणि त्यांना सरसकट मराठ्यांना ओबीसी मध्ये दाखल करणार आहे असा जो स्टँड दोन्ही बाजूनी सांगितला जातो तो वास्तवात खरा नसल्यामुळं हे जे काही युद्ध चालू आहे हे पुढं येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये आपली पॉलिटिकल लिडरशिप डेव्हलप व्हावी आणि दोन समाजामध्ये राजकीय पातळीवर जे काही आत्ता गॅप आहे तो फार मोठी दरी तयार करायची आणि त्याच्यातनं राजकीय फायदा घ्यायचा हा त्यामागचा दृष्टिकोन आहे असं हे सरळ स्पष्ट दिसतंय. आता जर भुजबळ साहेब मंत्री आहेत, त्यांच्याकडे लॉ डिपार्टमेंटचे लोक आहेत, त्यांनी कोणत्याही एखाद्या डेप्युटी कलेक्टरला बोलवावं आणि ह्याच्यामध्ये ज्यांची नोंद मराठा आहे आणि पहिली पण मराठा आहे त्याला फक्त कुणबीचं सर्टिफिकेट मिळवून दाखवा, आम्ही सार्वजनिक जीवनातनं निवृत्त व्हायला तयार आहे. इतकं सुस्पष्ट असा तो GR आहे आणि त्याच्यावरनं जे आत्ता महाराष्ट्रामध्ये गेल्या 5-6 महिन्यापासून कलुषित होणारं वातावरण आहे. मुळात भुजबळ साहेब जी मांडणी करतात तीच पहिली घटनाबाह्य आहे. ही सगळी मंडळी घटना बोलतात, तर आपल्या घटनेमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये जे निर्देश आहेत त्याप्रमाणे जे ओबीसी आरक्षण आहे हे OBC SC ST सारखं परमनंट नाही.
हे दर 10 वर्षांनी बदलतं आहे. त्यामुळे ओबीसी आज असणारा माणूस होत नाही. एखादा समाज जर ओबीसी सारखे त्याची लक्षणं असतील तर तो पुन्हा ओबीसी. ही व्यवस्था जर सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेली आहे, त्याप्रमाणे राज्यात कायदा आहे, तर त्या कायद्याच्या आणि सर्वोच्च न्यायालयाच्या विरुद्ध जर भुजबळ साहेब भूमिका घेतात, मग तिथे आज मराठा असेल, उद्या दुसरा समाज असेल, उद्या ब्राह्मण असेल, त्या बाबतीत पण अशीच भूमिका घेणार का? तर हे सरळ सरळ मराठा द्वेषाचं राजकारण आहे. आणि ह्याच्यातून फक्त पॉलिटिकल पोलरायझेशन करत असताना भुजबळ साहेब महात्मा फुल्यांचा वारसा सांगतात, तर महात्मा फुल्यांनी समता ही सर्व जाती आणि सर्व धर्मीय लोकांना एका प्लॅटफॉर्मवर आणण्याची केलेली होती. इथं कोणाला तरी कोणीतरी शत्रू ठरवून जे दोन जमातीमध्ये, दोन प्रभागामध्ये जे वाढतं अंतर तयार करतात, हे खरोखर महाराष्ट्राला घातक आहे आणि ते कुठं घेऊन जाईल याचा आज अंदाज नाही.
मराठा आरक्षणावर 2 सप्टेंबर रोजी राज्य सरकारनं काढलेला GR, या मराठा आरक्षणाच्या संदर्भातली जी मंत्रिमंडळाची उपसमिती आहे त्याचे अध्यक्ष आणि राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी 1.5 तास काही दिवसांपूर्वी जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली. छत्रपती संभाजीनगरमध्ये जेव्हा ते पोहोचले तेव्हा त्यांना घेराव घातला मराठा आरक्षणाच्या आंदोलकांनी आणि विचारलं की हा मराठा समाजासाठी काढलेला GR फसवा आहे का? कारण अद्यापपर्यंत या 1.5 महिन्यात एकही कुणबी प्रमाणपत्र दिलं गेलं नाही. या GR नुसार ग्रामस्तरीय समिती स्थापन झालेली नाही. आणि विखेंनी मान्य केलं की होय, ग्रामस्तरीय समिती स्थापन झाली नाही, यंत्रणेमध्ये काही त्रुटी आहेत, यंत्रणा सरकारला हा GR लागू करायचा आहे, पण सरकार प्रशासन मात्र ढिंब आहे. अशा पद्धतीचं स्वतःच एक दुखणं त्यांनी मराठा समाजाच्या आंदोलकांसमोर मांडलं. हा काय प्रकार आहे? सरकारवर या निमित्तानं मराठा GR लागू करण्याचा दबाव वाढतोय. दुसरीकडे महाएल्गार सभा ओबीसी समाजाची झाली आणि ते मराठा GRचा विरोध करतायत. कोंढरे सर?
ह्याच्यातलं मुख्य कारण असं आहे की जो कायदा आहे जात प्रमाणपत्र देण्याचा, त्याच्यामध्ये एखादं बनावट प्रमाणपत्र कोणीतरी घेतलं तर ते घेणारा प्रत्यक्ष वस्तुस्थिती माहीत असताना पर्पजली जर एखाद्या अधिकाऱ्याने दिलं तर त्या अधिकाऱ्याला सुद्धा त्यामध्ये शिक्षेचं प्रावधान आहे. त्यामुळं जे सरळ आणि सोप्या पद्धतीने पूर्वी कुणबी प्रमाणपत्राचे जे काही हर्डल होते ते दुरुस्त झालेले असताना विनाकारण हा 2 सप्टेंबरच्या GR मध्ये समिती आणली.
जरी नसली तरी प्रचलित पद्धतीने प्रांत अधिकाऱ्याला एखाद्याला प्रमाणपत्र देताना पुरावे अपुरे असेल तर गृह चौकशी करण्याचा आजही अधिकार आहे, पूर्वी पण होता. अधिकाराप्रमाणे ते आजही करू शकतात, त्याला समितीची आवश्यकता नाही. तलाठी आणि सर्कलचा गृह चौकशीचा अहवाल मागवला की त्यांना ते देता येतं. या उलट मी सांगतोय की जर तशी समिती केली तर एका गावाला तालुक्याला जे कृषी अधिकारी आहेत ते कृषी अधिकाऱ्याची मर्यादा आहे, त्यामुळं एकाच्या अंडर जर 20 गाव आहेत आणि अर्ज 5,000 आले तर ते कधी होणार ते. त्यामुळं जी सुटसुटीत पद्धत आहे त्याप्रमाणे जी प्रमाणपत्र पूर्वी मिळत होती तीच चालू ठेवायला पाहिजे. आणि जो काही विरोधकांचा आक्षेप आहे किंवा महसूल खात्यातल्या त्रुटी आहेत ह्या पहिल्यापासून आहे, म्हणजे त्यात काय विखे पाटलांचा दोष आहे असं मी म्हणणार नाही, परंतु GR काढून जी आता समिती नेमण्यामध्ये त्याची काही चालढकल रेव्हेन्यू डिपार्टमेंटची चाललेली आहे, तर यासाठी मंत्रिमंडळामध्ये जे काही अंतर्गत एकमेकांच्या विषयी दोन समाजातली जी उपसमिती आहे, आरक्षणची उपसमिती आहे, साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे, आम्ही त्यांमध्ये जे काही अंतर्गत कलह वगैरे आहेत हे आता लोकांपर्यंत यायला लागलेत असं आता मला वाटायला लागलेलं आहे. त्यामुळं माझी बावनकुळे साहेबांना पण विनंती आहे की तुमच्याकडे महसूल खातं आहे, तुम्ही ते तातडीने जे आदेश तुमच्या खात्याशी ते या निमित्ताने ते काढा आणि त्याच्यामध्ये सुरळीतपणा आणा. आणि तिसरी गोष्ट काय करायला पाहिजे, जे ओबीसी नेते ज्या पद्धतीने मांडतायत तर खरंच जी काय आकडेवारी आहे प्रमाणपत्र किती आले हे एकदा महाराष्ट्रापुढे मांडा, म्हणजे मग लोकांना कळेल की सरसकट मराठा समाज हा आता ओबीसी मध्ये जात नाहीये.
दुसरा मुद्दा असा आहे की म्हणजे ओबीसी समाजामध्ये विजय वडेट्टीवार हे विदर्भातले एक नेतृत्व, बबनराव तायवाडे हे ओबीसी महासंघाचे अध्यक्ष आहेत. एकीकडे भुजबळ थोडेसे मागे पडले होते पण ते आक्रमकपणे आता पुढे आले आणि या बीडच्या सभेमध्ये आपल्याला असं चित्र पाहायला मिळालं की एकच नेतृत्व ओबीसींचं महाराष्ट्रात आहे, ते म्हणजे chhagan bhujbal, आणि त्याच आक्रमक पद्धतीनं ते बोलताना आपल्याला पाहायला मिळाल की आडवे करा. आणि त्यांच्या जोडीनं एक आणखी राजकीय नेतृत्व म्हणजे प्रकाश शेंडगे वगैरे हे सगळे होतेच, laxman hake होते, हे बिगर राजकीय नेते, पण धनंजय मुंडे सुद्धा ज्या आक्रमक पद्धतीनं बोलत होते ते आपली एक पॉलिटिकल स्पेस या सगळ्या त्यांच्या वादग्रस्त राजकीय करिअर नंतर ते शोधू पाहतायत का या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर, एक मुद्दा.
बरोबर.
आणि दुसरा, मंत्रिमंडळामध्ये इतकं घमासान व्हावं, दोन महत्वाचे मंत्री chhagan bhujbal, राधाकृष्ण विखे पाटील, दोन्ही अत्यंत ज्येष्ठ मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळातले, आणि ते आरक्षणाच्या मुद्द्यावरून एकमेकांना भिडले आणि भुजबळ थेट म्हणाले की विखे पाटलांनी विखार पसरवला महाराष्ट्रामध्ये.
अत्यंत बेजबाबदार आव्हान भुजबळ साहेबांनी केलेलं आहे. खरं तर भुजबळ साहेब आणि माननीय मुंडे साहेब यांचं जर आपण पूर्ण आत्तापर्यंतचं पॉलिटिकल आणि सोशल करिअर पाहिलं तर तुम्ही दोघांचं, तुम्ही पण पत्रकार क्षेत्रामध्ये गेली 20-25 वर्ष असाल, यांनी सामाजिक परिवर्तनाची कोणती आंदोलनं समाजामध्ये भिनवली हो? परित्यक्ता स्त्रियांचा विषय असेल, गरजू विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल, पदोन्नतीतला विषय असेल, कर्मचाऱ्यांचा विषय असेल, अन्याय अत्याचाराचा विषय असेल, असं कोणत्या विषयातलं मतपरिवर्तन करणारे मेळावे यांनी घेतले? हे ज्या ज्या वेळेस मेळावे घेतात ते कुठल्या तरी एका जातीला टार्गेट करतात आणि स्वतःच्या नेतृत्वाची स्पेस वाढवत आहेत. मुळात महात्मा फुल्यांचा जो विचार समतेचा आहे आणि तो समतेच्या विचाराची जी मूल्य आहेत ती मूल्यव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी भुजबळ साहेबांनी अजिबात काम केलेलं नाही. किंबहुना मी आजही परत आरोप करतोय भुजबळ साहेबांवर की भुजबळ साहेब सामान्य माणूस ओबीसीतला उभा राहिला पाहिजे. अहो, तुम्ही 25 वर्ष राजकारणामध्ये सत्तेमध्ये आहात, ते ओबीसी महामंडळ बंद पडले. 4200 लोकांना साहेब 267 कोटी रुपयाचं वाटप 18 वर्षात झाले. हे तुमचं फेल्युअर आहे. तुम्ही दुसऱ्यांच्या नावाने ओरडायचा अधिकार नाही आहे तुम्हाला. तुम्ही पहिलं लोकांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी ज्या ओबीसीच्या योजना आहेत ना त्या भक्कम आणि सक्षम करा. आणि आमच्याही मंडळींना असं स्वप्न पडतं की ओबीसीत गेल्यावर सोन्याची कौलं, असं काही नाहीये. ओबीसीच्या आत्ता जेवढ्या योजना आहेत ह्या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये प्रचंड प्रमाणात त्रुटी आहेत आणि ह्या त्रुटींचा जर अभ्यास केला तर हे जे काही नेते ओबीसीचं राजकारण करणार आहे ना, यांनी पहिलं स्वतःचं घर सुधारावं आणि मग दुसऱ्यांवर टीका करावी.
तुम्ही म्हणालात की भुजबळ हे घटनाबाह्य मांडणी करतायत आणि दुसरीकडे भुजबळ यांनीच काल सांगून टाकलं की ते न्यायालयीन लढाई आणि मैदानातली लढाई या दोन्ही लढाई या मराठा जीआरच्या विरोधात करणार आहे.
बरोबर आहे.
न्यायालयात त्यांचा मुद्दा किती टिकू शकेल? कारण तुम्ही बऱ्यापैकी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती न्यायालयीन सगळ्या या घटना घडामोडींचा अभ्यास आहे.
तर मी मला त्यांच्या मला त्यांचे जे अनुयायी आणि सहकारी आहेत ना, हे डबल गेम करतात मराठा समाजावर. ते काय म्हणतात, आम्ही तुम्हाला ओबीसीत नाही, तुम्ही दुसरं आरक्षण घ्या. आणि दुसरं आरक्षण ज्यावेळेस जे SEBCचं घेतलं जातं त्यावेळेस हीच लोक हे पण आरक्षण देऊ नका म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये आणि हायकोर्टामध्ये जातात. तुम्ही प्रकाश शेंडगेंचं स्टेटमेंट बघा, भुजबळांचा जो ॲडव्होकेट असलेला सहकारी त्याचं स्टेटमेंट बघा, म्हणजे केवळ द्वेष आहे. दुसरा भाग काय की ह्या GRला जरी हायकोर्टामध्ये चॅलेंज केलेला असेल त्यावेळेस मराठा म्हणजे सरकारची याच्यातली एक तांत्रिक चूक सांगतो तुम्हाला, मराठा आणि कुणबी एक आहे असं कायदा मानत नाही, नीट लक्षात घ्या. प्रमाणपत्र केव्हा दिलं जातं की कोणत्याही माणसाला ज्यावेळेस जात प्रमाणपत्र दिलं जातं सगळ्याच जातीच्या, त्यावेळेस त्याचा जो मानीव दिनांक असतो त्या मानीव दिनांकाच्या पाठीमागे जाऊन त्याच्या नोंदीतली सर्वात जी काही जुनी नोंद त्या जातीचं सर्टिफिकेट त्याला मिळतं. हे तांत्रिक आणि ही बाब सगळ्या जाती धर्माला आजही लागू आहेत. भुजबळ साहेब फक्त त्यातली एकच मराठ्यांना काढून अशा प्रकारची नोंद करून तुम्हाला सर्टिफिकेट देता येणार नाही अशी जी भूमिका घेतात, त्यांना हे जर असं पाहिजे असेल त्याचप्रमाणे तर त्यांनी त्या भूमिकेशी ठाम राहावं आणि असं ॲफिडेविट जर त्यांनी न्यायालयात दिलं आणि न्यायालयाने जर तशी ऑर्डर केली तर आज रोजी ओबीसीतल्या एकाही माणसाला प्रमाणपत्र त्याच्या जातीचं मिळू शकत नाही. दुसरी गोष्ट, आज माझी नोंद मराठा आहे आणि 150 वर्षापूर्वी मराठा आहे, मला कुणबीचं प्रमाणपत्र मिळणार नाही, त्यांना देता येणार नाही. पण माझ्या खापर पंजोबाची नोंद कुणबी आहे तर आज रोजी त्यांना द्यावं लागेल. मग ते चांभार समाजाला मिळतंय, दुसऱ्या समाजाला मिळतंय, ओबीसींना मिळतंय, मग मराठ्यांना कसं नाकारता येईल त्यांना? आणि जातीचं प्रमाणपत्र मिळणं आणि तो समाज ओबीसीत असणं या दोन्ही बाबी भिन्न आहेत. हे वारंवार कायदेशीर बाबीवर आपण समजून घेतलं पाहिजे. उद्या मराठा समाजाचं कुणबी प्रमाणपत्र त्याला कुणबी प्रमाणपत्र मिळेल पण ओबीसीचा लाभ मिळणार नाही, हे कुणीतरी जाणून घेतलं पाहिजे. हे केव्हा होईल तर त्यांनी मराठा समाजातले कुणबी घटक हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही असं ठरवायचं झालं तर त्यांना आजही सांगतो की 48 प्रकारची कुणबी आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्या कुणबीमध्ये जी जुनी नोंद 1900 सालाच्या अगोदरची आहे त्यामध्ये तायवाड्यांची पण नोंद त्याच्या पंजोबाची कुणबी सापडेल, नागपूरच्या सापडेल, कोकणातली सापडेल. याचा डेटाबेस महाराष्ट्रामध्ये कुठे आहे तो एकत्र आहे. मग त्याच्यामध्ये मराठा हा प्रचंड क्यॉस आणि मग त्याचं सोशल सगळं तपासणं हा प्रचंड स्कोप क्यॉस होईल आणि त्यामुळं त्यांची जी मागणी आहे ती घटनाबाह्य आहे आणि अतिशय पोरकटपणाची आहे. त्यामुळं अशा प्रकारच्या मागण्या करून हे जे काही सोशल स्पेस त्यांना निर्माण करायचं आहे तो निर्माण होणारा स्पेस त्यांच्या समता परिषदेने आयोजित केलेल्या समता ह्या व्याख्येलाच विरोध करणार आहे असं माझं ठाम मत आहे.
कारण भुजबळांसारखा इतका महत्वाचा महाराष्ट्रातला नेता, म्हणजे जशी त्यांनी आपली प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न सातत्यानं केलाय, ते जातीच्या आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर इतके आक्रमक होतील आणि अशा पद्धतीनं वक्तव्य करतील अशी अपेक्षा नव्हती. त्यांचं वय आज 78 आहे आणि त्यांचा जामीन रद्द करावा म्हणून कोणी त्यांचे विरोधकही मागणी करतायत. हा GR 1.5 महिन्यात का लागू झाला नाही आणि हा GR लागू झाला नसताना सुद्धा manoj jarange हे विखे पाटील यांचं कौतुक करतात? म्हणजे तुम्ही मराठा समाजाचे नेते म्हणून, आरक्षण अभ्यासक म्हणून नेमकं आता काय चाललंय की मराठवाड्यामध्ये एकही 1.5 महिन्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळू नये नोंदी दाखवल्यानंतर काय प्रक्रिया चालली, काय नेमकं कारण आहे?
नाही, मी या बाबतीमध्ये पॉलिटिकल स्टेटमेंट करणार नाहीये, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार असताना मराठवाड्यात कुणबी प्रमाणपत्र ही मिळतच नव्हती. म्हणजे मी आजही सांगेल तुम्हाला की मराठवाड्यामध्ये 33 वर्षामध्ये फक्त 2363 एवढीच प्रमाणपत्र कुणबीची दिली गेलेली होती. शिंदे समिती नेमल्यानंतर हे सगळं रेकॉर्ड ज्यावेळेस एस्टॅब्लिश होऊन बाहेर आलं त्यावेळेस 1,00,000 लोकांना त्या काळामध्ये 10 महिन्यामध्ये आपण कुणबी प्रमाणपत्र दिली आणि ती आज 2,57,000च्या आसपास आहे. ती संख्या 3 लाखापर्यंत जाईल, 4 लाखापर्यंत जाईल, पण 5 लाखापर्यंत जाईल. ह्या 5 लाखातले 3% लोक हे व्हॅलिडिटीला येतात, म्हणजे जो मेडिकल नीट आणि पॉलिटिकल रिझर्वेशनसाठी प्रमाणपत्र काढतो तेवढेच व्हॅलिडिटीला येतात, उरलेले 97% व्हॅलिडिटीला येत नाही. मी आज दाव्याने सांगतोय तुम्हाला, ओबीसीतल्या ॲडमिशनमधल्या महाराष्ट्रातल्या 75% कॉलेजमध्ये जागा रिक्त आहेत, याचा माहिती आत्ताही तुम्ही घ्या. त्यामुळं हे फक्त जे चाललंय ते फक्त ग्रामपंचायत जिल्हा परिषदामध्ये कुणबी प्रमाणपत्र घेऊन मराठवाड्यामध्ये कुणी इलेक्शन्स लढवू नयेत ह्यासाठी आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये कुणबी प्रमाणपत्र घेऊन निवडणूक लढवणाऱ्यांची संख्या देखील मोठी आहे आणि खुल्या प्रवर्गामध्ये सुद्धा ओबीसीचे लोक, मराठा लोक, सगळेच लोक इलेक्शन लढवतात. त्यामुळं केवळ पॉलिटिकल स्पेस. आणि दुसरी गोष्ट काय झाली की 91ला भुजबळ साहेब जेव्हा शरद पवारांचा हात धरून काँग्रेसमध्ये गेले त्यावेळेस त्यांनी हिंदुत्ववादी भूमिकेतनं डायरेक्ट पुरोगामी भूमिकेमध्ये गेली. ती स्पेस त्यांची 2008-9 पर्यंत टिकलेली होती. नंतर भारतीय जनता पक्षाची माहोल सुरू झाल्यानंतर राज्यामध्ये हिंदुत्वाचा जो मोठा स्पेस तयार झाला त्यामध्ये भुजबळांची साहजिक प्रतिमा आकसली. नंतर ते जेलमध्ये गेले, नंतर परत बाहेर आले. आता त्यांना परत ती स्पेस मिळवायची, कारण ह्या विषयावर जर त्यांनी केलं तर त्यांचं जे काही अंतर्गत बाकीचे जे काही दावे आहेत, कोर्टामधली भानगडी आहेत, ह्या सगळ्या विसरल्या जातात. दुसरे पण नेते असे जे टीका करणारे ह्यांचे सगळ्यांच्या खाली अंधार आहे आणि मग हे अंधार असलेले लोक आज व्यासपीठावरनं दुसऱ्यावर बंदुका साडून आपली पापं लपवायला बघतात. आता मला वैयक्तिक कोणाच्या चारित्र्यात जायचं नाहीये, परंतु ह्या सर्व लोकांनी म्हणजे भुजबळ साहेब असतील, हाके असतील, सगळे आणि जरांगे पाटील पण असतील, हे सगळ्यांनी आता सामाजिक भान जपण्याची गरज आहे. कारण उद्या दोन समाज तलवारी आणि ढाल तलवार घेऊन समोरासमोर उभे राहणार आहेत का? काय मिळणार एवढी प्रमाणपत्र मिळून? लगेच लोकांना काय सोन्याचे बंगले मिळणार आहेत का? आणि त्यांचे सुद्धा जे आज ओरडतायत लोक की ओबीसीच्या आरक्षणावर घाला, मी आज तुम्हाला दाव्याने सिद्ध करून देतो की ओबीसीच्या आरक्षणावर 100% कुठेही नुकसान झालेलं नाही. कारण जेवढी जागा तुमच्या मालकीची होती असं तुम्ही समजता त्यापेक्षा जास्त जागा तुम्ही व्यापलेली होती. आणि ती किती व्यापली साहेब? जर 1994 साली यांनी 19% आरक्षण जास्त घेतलेलं आहे, ते 19% आरक्षण म्हणजे खुल्या प्रवर्गाला धक्का होता ना त्यावेळेस. मग तुम्ही आता ही 25 आणि 6 जवळपास 31 वर्ष तुम्ही धक्का लावून ते सगळं व्यापलं, आता त्याच्यामध्ये लोक आल्यानंतर तुमची आमच्या आरक्षणाला धक्का लागतो, ही भूमिकाच चुकीची आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अगोदर हा मुद्दा आणखी पेटत राहावा असा उद्देश असावा असं तुम्ही सुरुवातीला म्हणाला, पण इतके नेते सगळे एकत्र आले आणि त्यात राजकीय नेते म्हणजे भाजपचे आमदार होते गोपीचंद पडळकर, धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, याशिवाय पंकजा मुंडे मात्र त्या सभेला नव्हत्या आणि त्यांना विचारण्यातही आलं पण त्यांनी उत्तर टाळलं.
बरोबर आहे.
दुसरीकडे प्रकाश शेंडगे हे ओबीसीच्या मुद्द्यावर भुजबळांच्या सोबत असतात असे आणि बाकी त्यांचे दोन पुत्र होते. पण मुळात राधाकृष्ण विखे पाटील जेव्हा भुजबळांच्या टीकेला उत्तर देत होते आज, तेव्हा ते म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की ओबीसी हा भाजपचा डीएनए आहे आणि दुसरीकडे भुजबळांचं भाजप नेत्यांशी असलेलं नातं, खास करून फडणवीसांशी असलेलं नातं आणि त्यामुळे झालेला मंत्रिमंडळातला उशिरानं धनंजय मुंडेंच्या जागेवरचा समावेश, या सगळ्या गोष्टी एकमेकांशी जर आपण जोडून बघितल्या तर राज्य सरकारची भूमिका कितीही विखे पाटील म्हणत असतील की GR आम्हाला लागूच करायचा आहे आणि सरकारच्या मनामध्ये काहीही वेगळा विचार नाही, तरी तुम्ही काही गोष्टी तुम्हाला समजून घेऊ शकता. तुम्ही कसं बघता या सगळ्या मुद्द्यांकडे, या सगळ्या गोष्टींकडे की एकीकडे ओबीसींनाही जपायचं, एकीकडे मराठ्यांचा वाढता दबाव त्यांनाही जपायचं आणि दुसरीकडे हेच नेते मराठा आरक्षणाचा जोरदार विरोध करून बीडमध्ये महाएल्गार सभा सुद्धा घेतात. हा सगळा ताळमेळ काही जुळत नाही.
याच्यातला दोन महत्वाच्या बाबी आहे. महाराष्ट्राच्या सर्व पक्षातल्या राजकीय नेत्यांनी त्यांना सर्व पक्षाच्या सर्व जातीच्या धर्माच्या लोकांची मतं आवश्यक असतात, पण ती मतं आवश्यक असताना आपल्याकडच्या घटनात्मक तरतुदी, न्यायालयीन तरतुदी काय सगळ्या लक्षात घेऊन ज्याचा त्याचा त्याला वाटा देण्याचं काम राज्यकर्त्यांनी करायचं असतं. आता त्या प्रॉपर झाल्या नाहीत, त्याच्या चुका झाल्यात आणि हे करत असताना दोन समाजामध्ये टोकदार संघर्ष तयार होतात. त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस राजकीय व्यवस्था जबाबदार आहे असं मी म्हणणार नाही, परंतु ज्यावेळेस हे टोकदार संघर्ष होत आहेत त्यावेळेस सर्व राज्यकर्त्यांनी एकत्र बसलं पाहिजे. अगदी विरोधी पक्षातला छोटा पक्ष असेल तरी आज जर एवढा टोकदार संघर्ष महाराष्ट्राच्या व्यासपीठावर होत असेल तर मग जबाबदार सर्वच पक्षाच्या राज्यकर्त्यांनी एकत्र येऊन याच्यासाठी गोलमेज परिषद घ्यावी, त्याच्यात भूमिका मांडावी. आज काय होतंय, हे सगळे राजकीय नेते बाहेर एक बोलतात, मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक बोलतात आणि विधिमंडळात नेते भाषण करतात आणि प्रत्यक्ष बिल येतं किंवा एखादा कायदा करायचा होतो तेव्हा चौथी भूमिका असते.
त्यामुळं हे जे काही आत्ता वेगवेगळ्या भूमिकांमध्ये नेते वावरतात ह्यांचा कस जर तुम्हाला ठरवायचा असेल तर एकदा लोकांसमोर सगळ्यांना एकत्र आणा की हे एवढं येऊ शकतं आणि एवढं होऊ शकत नाही, हे सांगा.
जी
इथं काय होतंय, मागणाऱ्याला वाटतंय आपल्याला स्वर्गच मिळणार आहे, चंद्र आणि सूर्य मिळणार आहे, आणि त्यांना वाटतंय आमचं आकाशच कुणीतरी चोरून चालवलंय. हे जो समज आहे तो फक्त गैरसमजावर आधारित आहे आणि याची वस्तुस्थिती राज्य शासनाने श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून आणली पाहिजे की आम्ही एवढी प्रमाणपत्र देशामध्ये, जगात, महाराष्ट्रात वाटली, एवढ्या लोकांना ऍडमिशन्स मिळाल्या सगळ्याच जाती धर्माच्या, एवढ्या लोकांना हे आर्थिक फायदे दिले आणि एवढ्यांना नोकऱ्या मिळाल्या. साहेब, हे वास्तव जर समाजासमोर आलं ना तर हे जे आरक्षणाच्या संदर्भातलं महाप्रचंड आकर्षण आहे, हे आकर्षण वस्तुस्थिती काय हे लक्षात आणून दिल्यावर भानावर येण्यासाठी मदत होईल. केवळ त्याला मराठ्यांनाच नाही, सगळ्यांनाच त्याच्यावर भानावर येईल अशी वस्तुस्थिती.
जी. manoj jarange यांच्या भूमिकेशी तुम्ही पूर्णपणे सहमत आहात का? आणि मराठा आरक्षणाचा हा GR आणि त्यातली सगळी किचकट प्रक्रिया यावर ते जे काही मुद्दे मांडतायत त्यांच्याशी तुम्ही सहमत आहात?
manoj jarange पाटलांची जी मराठवाड्यातल्या कुणबी प्रमाणपत्राची जी मागणी आहे त्या मागणीशी मी 100% सहमत आहे की ज्यांची नोंद कुणबी आहे त्यांना ते प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. परंतु सरसकट मराठा समाजाचं कुणबीकरण हे मराठा समाजाच्या भविष्यकालीन योजनांमध्ये ते अडचणीचं ठरेल. कारण आज रोजी आम्हाला मराठा समाज म्हणून SEBC आरक्षण आहे. ते आरक्षण जर आमचं घटनात्मकदृष्ट्या टिकलं पुढचं 5-10 वर्ष तर आमचा 10-10% जो बॅकलॉग आहे प्रशासनातला तो सगळा भरून निघेल. परंतु समजा उद्या ते नाही टिकलं तर बाय डिफॉल्ट आम्हाला ज्यांची नोंद मराठा आहे त्या लोकांना आपल्याला कुणबी प्रमाणपत्राच्या ऐवजी EWS मध्ये आपल्याला संधी देता येते. त्यामुळे दोन अपॉर्च्युनिटी असताना आपण एकच मार्गाचा अवलंब केल्यावर ते नुकसानकारक ठरेल. त्यामुळं कुणबी प्रमाणपत्राच्या बाबतीतली त्यांची जी मागणी आहे की ज्याची नोंद आहे त्याला द्यायला पाहिजे, त्या मागणीशी मी सहमत आहे. परंतु सरसकट मराठा समाजाचं 100% OBCकरण आज रोजी त्या 19% करणं तर मग त्याच्यासाठी एक मोठा पर्याय करावा लागेल. आत्ताचं SEBC आरक्षण रद्द करावं लागेल, OBCचं सरप्लस रिझर्वेशन हे मायनस करावं लागेल आणि राहिलेल्या स्पेसमध्ये मराठ्यांना न्यावं लागेल. आणि ही अशक्यप्राय बाब आजच्या परिस्थितीत एक ज्या GR मधून काहीही फोटो नोटो निर्माण झालं नाही त्याच्यावरनं जर एवढं मोठं युद्ध खेळलं जात असेल त्यावेळेस हे भविष्यातलं युद्ध कोणता राजकीय नेता तयार होणार आहे? त्यामुळं आपण जरी कायद्यामध्ये, घटनेमध्ये, नियमात काय असलं तरी प्रॅक्टिकल काय आहे आणि वास्तव काय हे समजून घेऊन मार्ग काढणं याच्यातनं गरजेचं आहे.
खूप धन्यवाद राजेंद्र कोंढरे साहेब, अत्यंत विस्तारानं उत्तर दिली. आणि नेमकं मराठा समाजामध्ये नेमकं काय सुरू आहे, या भुजबळांच्या सगळ्या या सभेबद्दल त्यांचं म्हणणं काय, आणि मुळातच ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा हा इतका पेटला तितका तो पेटण्याची गरज आहे का, याचं उत्तर सुद्धा तुमच्या मुलाखतीतून मिळू शकलं. ही अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष आणि मराठा आरक्षणाचे विषयक अभ्यासक राजेंद्र कोंढरे यांची मुलाखत तुम्हाला कशी वाटली, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमची मतं मांडू शकता. इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही नवराष्ट्रचे अकाउंट जर तुम्ही फॉलो केले नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करेन. याशिवाय आमचं चॅनल सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा. 1.5 लाखाचा टप्पा आम्ही आजच पार केलाय, तो आणखी वाढावा म्हणून तुम्ही आम्हाला सहयोग करा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.